अमरावती येथे दिव्यांग राजू धनवाडे यांना तीन चाकी सायकल प्रदान. दिव्यांग शाळेचा स्तुत्य उपक्रम. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट. निमा विकलांग सेवा संस्थाद्वारा संचालित स्वर्गीय दौलतभाई देसाई विशेष मुलांची शाळा, राजापेठ, अमरावती येथे भातकुली निवासी दिव्यांग राजू शालिकराम धनवाडे यांना उद्योगधंद्यासाठी तीनचाकी सायकल ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर गोविंद कासट, भाजपचे माननीय तुषार भारतीय, दिलीपभाऊ इटनकर, रितेश माकोडे, भाजपचे सरचिटणीस अतुल गोळे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शरद भोयर, संस्थेचे सचिव डॉक्टर बाबूराव निंभोरकर, संस्थेचे रामचंद्र बुरखंडे, श्री नंदुभाऊ कुलकर्णी, इंजिनियर निखिल औरंगपुरे, सौ संगीता भोयर, डॉक्टर प्रेरणा उगले, ऋषिकेश इटणकर, डॉक्टर अशोक वाटाणे, मानव अधिकार संघटनेचे श्री मोहन काळे, श्री गणगणे, श्री भगत, शाळेचे मुख्याध्यापक जीवन गोरे इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. दिव्यांग शाळेत एखादा ग्रामीण भागातील दिव्यांगाला उद्योगधंद्यासाठी सायकल प्रदान करणे हा संस्थेचा तसेच शाळेचा एक स्तुत्य उपक्रम असल्याचे ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट यांनी म्हटले. अशा प्रकारच्या दिव्यांग तसेच समाज उपयोगी कामांना समाजातील आपण सर्वांनी सहकार्य करावे, अशी विनंती यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट यांनी उपस्थिती सर्वांना केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक जीवन गोरे यांनी तर आभार प्रदर्शन विशेष शिक्षिका कुमारी तेजस्विनी कवडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विशेष शिक्षक श्री SB Rathod, physiotherapist doctor कुमारी वैष्णवी खताडे, विशेष शिक्षक श्री हर्षवर्धन जिचकार, विशेष शिक्षिका कुमारी तेजस्विनी कवडे, विशेष शिक्षिका कुमारी सुषमा मनवर, कला शिक्षिका कुमारी माधवी पांडे, कुमारी कल्याणी सोळंके, सौ योगिता गादर, श्री अविश काळे यांनी अथक परिश्रम घेतले. CT India News साठी प्रतिनिधी रवींद्र खेडकर, अमरावती.